पप्पा, बदल का बदलताय?
बनेल वय बदलतो की बाळा, आता पगार होणार आहे ना, पगार झाला की घेणार आहे आता नवा बनेल.
हं? पप्पा, चॉकलेट खायला पैसे द्या की.
हा. खुश?
हा पप्पा.
आणि जावा चॉकलेट खावा. मग कुठे शेठ, लयच व्यवहारात द- दंगा इथं.
हा, जरा हिशोब चालू होता माझा. बोलाय Gaware, बऱ्याच दिवसातून आला.
काय नाही, ते माझी पोरगी जरा तुमच्या दुकानाला सारखी दिदी चॉकलेट घ्यायला, तेवढं काय करत जावा, कधी नसलं तर देत जावा उधार बाजार, मी देत जाईन परत पगार झाल्यावर तुमचं.
हा हा, चालतंय. अरे पण आलीच नाही तेव्हा, बरेच दिवस झाले पोरी दुकानला.
बरेच दिवस? किती दिवस झाले आले नाही?
दहा पंधरा दिवस झाला आलीच नाही ते.
दहा पंधरा दिवस दुकानाला आले नाही, माझ्याकडून तर चॉकलेटला पैसे. बरं बरं, येऊ का? उशीर होतोय मला.
हा हा. काय झालं काय माहित, का पोरगी आली नाही ह्यांची, कुठं गेली?
आईला चॉकलेटला म्हणून पैसे घेऊन जातो ते कसं काय?
पप्पा.
आला शाळेत ना बाळा?
हा पप्पा, डोळा जागा.
हा, डोळं झाका काय बाब्या?
हा. जा का तर पप्पा.
बरं बाबा, काय आणलंय आज शाळेत नाही ना खायला? हो आणलं.
बाबा, उघडा डोळा.
बघितलं का प्रगती, लेकरांनी महिनाभर चॉकलेट खाल्लं नाही आणि फटका बनेल माझा बघून म्हणून बनेल घेऊन आलंय. चॉकलेट खाल्लं नाही माझ्या लेकरांनी.